हे पहा, माझ्या मेवण्यानी कबूतर बाळगलेत, पाळलेत. पाहू शकता, लय कबूतर आहेत, 20 आहेत, 20 झालेत. हे पहा, हे लय भारी आहे. इकडे होती तिला. आ आ आ
थांब जास्त इकडे.
आ आ. हे पहा, त्या मादीला काही सोडत नाही ते. लय भारीच आहे. आणि हा एक नंबरच आहेत. ह्याचं नाव पठाण आहे, पठाण पठाण ह्याचं नाव ठेवले. हा पहा, हा पण तसलंच आहे, फक्त गल्या बगडीवरचा कलर जरा वेगळा आहे, गर्दन त्याची. पिल्लं पण आहेत. आ आ आ आ. हे बघा, हे पायमोज आहे, तिचं नाव मैना. इथं टाकेल. आणि अजून लय मोठा म्हणजे 50-60 अजून आणायचे आहेत कबूतर. एकदम पांढरं शुभ्र आहे.
बाकीचे तिकडे गेले.
याला पिसा आणा त्याला.
ते पहा, एक नंबरच आहे.
आणा.
त्याच्या तोंडातून काढून खाते.
आणत पिसा आणा, पिसा आणा.
एक नंबरच आहे.
आ आ.
ते खैऱ्याचं कुठे आहे रे? खैऱ्याचं कुठे पिल्लू आहे? तांबडं दिसत होते, कुठे? एक नंबरच दिसते ते. हे बघ, एक नंबरच दिसते. ह्याला बोलतात कबूतर. ते डायरेक्ट आतमध्ये गेले आणि बाकीचे हे बघ बसलेत, पाणी पितेत.
आता
हे उडव ना, उडव ना, उडव. ते बघ गेलं, आलं परत. ते मादीला काय सोडून जात नाही, खास त्याची बायको आहे. हे पहा तांबडी. झालं का रे बरं तिचं? हां.
नाही रे.
हे पहा, एक नंबरच आहे.
आता पिसा उडून.